सांगा.
कमल भीमराव सरकटे, वझर. कमल भीमराव सरकटे.
हां, गावाचं नाव?
राहणार वझर सरकटे.
गावाचं नाव?
सरकटेचे, वझर सरकटे.
म्हणा की.
वरव माये झाली पहिल्या लेकीची, वरव माये झाली पहिल्या लेकीची, चालवली हौशीच्या युवायानं चांदणी दिली. चाल मी येते, बाळाला झोका देते, हार गुपिते, हार मया गळ्याचा कोण चेंडू नेला बाई चिलव्या मया बाळाचा. आलं का?
हं, म्हणा की. म्हणा.
वनाची येळ झाली नाही का उद्यान, पाठी मामा का येऊ द्यान येऊ द्यान. चाला ग चाला, हळदीला उशीर झाला, सुरव्या उगवला, सुरव्याची काय हवा, शंभू देवा शंभूच्या शिखरावरी वाजवला पवा, पव्याला नाद बारी गिरिजा नारी, मोत्यान मांग भरी नाना परी. आवडतात का तुम्हाला? नवर कळा करा त्यावतून आली, सेवा करवली न केली न बाई केली, चालवली हौशीच्या युवायानं चांदणी दिली. चाल मी येते, बाळाला झोका देते, हार गुपिते, हार मया गळ्याचा कोण चेंडू नेला बाईन चिलव्या मया बाळाचा. हळद्या बा हळद्या बाईचं मित करते उंबल, रूप मैनाचं चांगल न चांगल, जाई सुकली प्रीतीच्या पांडुरंगा राधा एकली. हळद्या बाय मांडगावच्या दारी पाणी कशाचं तुंबल, खेल हळदीचं उंबल उंबल. लक्ष्मणा देरा कंदला जिरा लागला जरा, पाण्याची जलदी करा, मायरा चाला, मायराच्या वाट जायचं झाड तोडती नार गुपती आर, अशी सुरत दाणेदार चंद्राची कोरण.